चल. हा, चला बेटा, इकडे लक्ष द्या. आता नेक्स्ट चॅप्टर आहे आपलं plant chapter number second, plant structure and the function. काय बेटा? Plant structure and the functions. आता जसं आपण पहिल्या चॅप्टरमध्ये काय बघितलं होतं? पहिल्या चॅप्टरमध्ये आपण काय बघितलं होतं? ॲक्च्युअलमध्ये ॲडाप्टेशन कोणत्या कोणत्या प्रकारचे कोणत्या कोणत्या प्लांट्समध्ये किंवा ॲनिमल्समध्ये होते, बरोबर आहे की नाही? सेम तशाच प्रकारे या चॅप्टरमध्ये आपल्याला जेवढेही प्लांट्सबद्दलची माहिती आहे, जसं की आपल्याला त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, म्हणजे कोणते कोणते पार्ट्स आहे, त्या पार्टचं काम काय आहे, फंक्शन काय काय आहे, अशा सगळ्या प्रकारची माहिती या चॅप्टरमध्ये आपल्याला मिळणार आहे. रेडी आहे सगळेजण? तर सगळ्यात पहिले जर आपण जेव्हा प्लांट्स बघतोय तर सगळ्यात पहिले जे सगळ्यात कॉमन पार्ट्स आहे प्लांटचे कोणते आहे बेटा? लीव्स, स्टेम, रूट्स, बरोबर आहे की नाही? सगळ्यात कॉमन पार्ट्स आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला. असं कोणी आहे का ज्याला हे पार्ट्स माहिती नाही? हात वर करा. आहे असं कोणी नाही आहे की नाही? कारण की हे जेवढेही पार्ट्स आहे, फ्लावर, लीव्ह, स्टेम आणि रूट, सगळ्यात कॉमन पार्ट्स आहे जे व्हिज्युअली सुद्धा इझिली दिसतात आपल्याला आणि लहानपणापासून आपण बघितलेलं आहे, स्टडीमध्ये, इमेजेसमध्ये, कुठे ना कुठे बघितलेलं आहे, बरोबर आहे की नाही? परंतु आता जे समोरचे पार्ट्स बघणार आहे आपण, ते समोरचे पार्ट जे आहे एवढ्या इझिली आपण कधीही बघितलेले नाही. फॉर एक्झाम्पल बघा, सगळ्यात पहिला आहे बेटा रॅडिकल. तर जसं प्लांट्सची गोष्ट करत आहे तर प्लांट्सचा जन्म जिथून आहे तर तिथूनच सुरुवात करायची की नाही? तर प्लांटचा जन्म कुठून होते? तर सीड्स पासून. कुठून होते बेटा? सीड्स पासून. आता सीड्स म्हटलं आपण, आता जर सीड्स म्हटलं तर सगळ्यांनाच माहिती आहे, जेवढे सीड्स तुम्ही बघितलेले असेल, सगळ्यात कॉमन सीड तुम्ही जे बघितलेले आहे ते आहे सोयाबीनचा. कास्तकार 90% कास्तकार आहे याच्यात नाही, बरोबर आहे की नाही? आता जेव्हा आपण एखादा सीड जमिनीच्या आतमध्ये टाकतो तर काय होते बेटा? कोंब येते. काय येते? अंकुर येते, कोंब येते. त्यालाच म्हणतात आपण स्प्राउटिंग ऑफ the seeds. काय म्हणतात बेटा? स्प्राउटिंग ऑफ the seeds. किंवा त्याला अजून एक नाव आहे, तो आहे जर्मिनेशन. कोणता आहे बेटा? जर्मिनेशन. जसं तुम्ही बघा, एखादा सीड आहे, या सीड मधून जर अंकुर फुटत असेल, स्प्राउट्स येत असेल बाहेर, तर या प्रोसेसला म्हणतात जर्मिनेशन. काय म्हणतात बेटा? जर्मिनेशन. काय म्हणतात बेटा? जर्मिनेशन. इथपर्यंत क्लिअर झाला? तर हे जे सीड आहे जे आपण सॉइलच्या आतमध्ये, जमिनीच्या आतमध्ये टाकलेलं आहे, बेटा इकडे लक्ष दे, सॉइलच्या आतमध्ये, जमिनीच्या आतमध्ये टाकलेलं आहे, तर पाणी, खत वगैरे जेवढे काही आपण देतो तर काय होते? अंकुर फुटतात. काय होते बेटा? अंकुर फुटतात. काय होते बेटा? अंकुर फुटतात. नाही.
काय होतात बेटा? अंकुर फुटतात. तर अंकुर फुटण्याच्या प्रोसेसला जर्मिनेशन म्हणतात, हे बरोबर ठीक आहे. आता बघा, सपोज टू बी एक सीड आहे, हे थोडंसं मी एक मोठा सीड काढतोय. याच्यातून जेव्हा अंकुर फुटत आहे म्हणजेच की स्प्राउटिंग क्रिएट होत आहे, जर्मिनेशन होत आहे, तर याच्यातून एक भाग जे आहे खालच्या दिशेला जातो, एक भाग जे आहे खालच्या दिशेला जातो आणि याच भागाला काय म्हणतात बेटा? रॅडिकल. काय म्हणतात बेटा? रॅडिकल. बघा डेफिनेशन मध्ये दिलं आहे त्यांनी, the growing part of the seed towards the earth or soil is called as the radicle. म्हणजेच की the growing part of the seed towards the earth or soil, towards the earth or soil म्हणजे जमिनीच्या दिशेने, जमिनीच्या पृथ्वीच्या दिशेने, जमिनीच्या आतमध्ये जर ग्रोथ होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो बेटा? रॅडिकल. काय म्हणतो? इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? 100%. आता त्याच्यानंतर बघा, रॅडिकल झाला आपला. आता same sprouting seed, जर एखादा सीड आहे, जर्मिनेशन होत आहे, मी आत्ताच म्हटलं एक पार्ट कुठे जाणार बेटा? खालच्या दिशेला, आणि दुसरा पार्ट जे आहे वरच्या दिशेला जातो. कुठे जातो बेटा? वरच्या दिशेला. तर बघा त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला माहितीमध्ये आणि डेफिनेशनमध्ये. सेकंड डेफिनेशन चांगल्याने बघा, याला काय म्हटलंय त्यांनी, जे सीड आहे आपला स्प्राउटिंग सीड आहे, याच्यातून जे भाग अप्पर साईडला वरच्या दिशेला जातो त्यालाच आपण प्ल्युम्युल असे म्हणतो. काय म्हणतो बेटा? प्ल्युमिल. आता बघा, the growing part of the seed above the soil, आणि तो काय होता? टुवर्ड्स the soil किंवा बिलो the soil, म्हणजेच की रॅडिकल. आणि हे सॉइलच्या वरच्या दिशेला अबोव the soil म्हटलं. काय म्हटलं बेटा? Above the soil. तर अबोव the soil आला म्हणजेच की त्याला काय म्हणतो आपण? प्ल्युमिल. काय म्हणतो बेटा? प्ल्युमिल. इथपर्यंत समजलं सगळ्यांना? 100% क्लिअर आहे. आता रॅडिकल झाला, प्ल्युमिल झाला, एकदा डेफिनेशन सुद्धा बघून घ्या. The growing part of the seed above the soil is called as plumule. बरोबर आहे की नाही? आता प्ल्युमिल समजलं. बघा, जे स्प्राउटिंग सीड पासून पहिलं जर्मिनेशन प्रोसेस स्टार्ट होत आहे, बाहेर निघत आहे आणि हळूहळू काय करत आहे? ग्रोथ करत आहे. तर हे जे सुरुवातीला बाहेर निघालेलं आहे हे काय बेटा? प्ल्युमिल. कोण आहे बेटा? प्ल्युमिल. इथपर्यंत क्लिअर झालं सगळ्यांना? शाबाश, 100% क्लिअर आहे सगळ्यांना. रॅडिकल म्हणजे समजलं, प्ल्युमिल म्हणजे समजलं. आता थर्ड बघा आपण, थर्ड काय आहे बेटा बघा, नेक्स्ट आहे बेटा रूट्स. काय आहे? रूट्स. आता बघा रूट्सच्या बद्दल पण सुद्धा चांगल्याने बघून घ्या. आपण आतापर्यंत शब्द ऐकलेला आहे रूट्स, बरोबर आहे की नाही? आपल्यासाठी नवीन आहे का शब्द? आहे का? नाही. रूट्स आपल्यासाठी नवीन नाही आहे, परंतु त्याची डेफिनेशन आपल्यासाठी नवीन आहे. असं कोणी आहे का ज्यांनी रूट्सची डेफिनेशन याच्या आधी ऐकलेली आहे? आहे का कोणी असं?
बॉटल. असं कोणी आहे का बेटा? आहे का असं कोणी? नाही आहे, कारण की आपल्याला होतीच नाही आतापर्यंत. फक्त माहिती होतं रूट म्हणजे काय, स्टेम म्हणजे काय, फ्लावर म्हणजे काय, फ्रूट म्हणजे काय, बरोबर आहे की नाही? परंतु रूटची डेफिनेशन बघा आता यावर्षीला जी आपल्याला दिलेली आहे, the part of the plant growing below the soil. म्हणजेच की रूट काय आहे? एक पार्ट आहे प्लांटचं. काय बेटा? एक पार्ट आहे प्लांटचा आणि तो ग्रोथ कुठे करतो? बिलो the soil, म्हणजेच की जमिनीच्या खालच्या दिशेला, बरोबर आहे की नाही? काय मेड फ्रॉम, मेड म्हणजे तयार होणे, मेड म्हणजे काय होते? तयार होणे. तयार होत आहे कोणापासून? फ्रॉम कोणापासून? रॅडिकल. कोणापासून बेटा? रॅडिकल. म्हणजेच की जे पार्ट जमिनीच्या खाली ग्रोथ करतोय आणि कोणापासून तयार होत आहे? रॅडिकल पासून तयार होत आहे, अशा पार्टला आपण म्हणतो बेटा रूट. काय म्हणतो बेटा? इथपर्यंत समजलं सगळ्यांना? तीन गोष्टी, चार गोष्टी क्लिअर झाल्या. पहिलं म्हणजे रॅडिकल. रॅडिकलला मग काय म्हटलं? टुवर्ड्स the soil किंवा बिलो the soil growth करणारा रॅडिकल, वरच्या दिशेला ग्रोथ करणारा प्लुमेल, रॅडिकल पासून तयार होणारा रूट. आता प्लुमेल पासून तयार होणारा बघा, हे बघा तुम्हाला जर लक्षात येत असेल तर जे सीड ग्रो करणार रॅडिकल पासून हळूहळू काय तयार होतात बेटा? रूट्स तयार होतात. काय तयार होतात? रूट्स. इथपर्यंत क्लिअर आहे बेटा सगळ्यांना? नक्की? चला नेक्स्ट बघू, स्टेम. नेक्स्ट कोण आहे बेटा? स्टेम. आता मी आता सांगितलं, जेव्हा आपण बघितलं एका सीडचा ग्रोईंग पार्ट एक वर जातोय आणि एक खाली जातो. खाली जाणारा जो पार्ट आहे त्याला काय म्हटलं होतं आपण? रॅडिकल. वर जाणारा पार्टला प्लुमेल म्हटलं होतं, बरोबर आहे की नाही? आणि हे रॅडिकल पासून जे तयार होत आहे ते काय होते बेटा? रूट्स होते. काय होते? रूट्स. आणि या प्लुमेल पासून वरच्या दिशेला तयार होणारा कोण असतो? स्टेम. कोण असतो बेटा? स्टेम. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? तर बघा त्यांनी तेच म्हटलेलं आहे, the strongest part of the plant, म्हणजेच की प्लांटचा सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट पार्ट म्हटलं आहे कोणाला? स्टेमला. कोणतंही झाड बघा, त्याचं जे खोड आहे तोच मजबूत असतो की नाही? जेवढा मोठा जाडा खोड तेवढाच त्याला मजबूती, बरोबर आहे की नाही? इथपर्यंत समजलं का? डेफिनेशन वाचा एकदा.
शाबाश. काय बघा, स्ट्रॉंगेस्ट पार्ट आहे प्लांटचा. जेवढेही प्लांट्सला पार्ट आहे, जसं लिव्ज आहे, फ्लावर आहे, फ्रूट आहे, रूट्स आहे, बरोबर आहे की नाही? तर जेवढेही पार्ट्स आहे त्या सगळ्या पार्ट्सपैकी सगळ्यात स्ट्रॉंग म्हणजेच की मजबूत कोण आहे बेटा? स्टेम आहे. कोण आहे? स्टेम. बघा, strongest part of the plant. आणि नंतरचं सगळ्यात महत्त्वाचा, helps in conduction of water and minerals. Helps in conduction of water and minerals. आता कंडक्शन म्हणजे काय? प्रवाहित करून नेणे, वाहून नेणे, कंडक्ट करणे. हे बघा, जसं तुम्ही म्हटलं बघितलं असेल कंडक्शन, इलेक्ट्रिसिटीमध्ये हा शब्द खूप यूज होतो. जेव्हा स्विच ऑन केला इलेक्ट्रिसिटी कंडक्ट होते एका फेजपासून दुसऱ्या फेजपर्यंत, बरोबर आहे की नाही? कंडक्शन म्हणजे प्रवाहित करून येणे, वाहून नेणे. आता बघा, जे स्टेम आहे, जसं की मी इथे ड्रॉ करतो, एक हा झाडाचा खोड आहे बेटा, स्टेम आहे. तर झाडाच्या रूट्स पासून जे वॉटर आणि मायक्रोन्यूट्रिएंट ॲब्झॉर्ब होत आहे ते कुठून? स्टेम मधून कुठपर्यंत जाते? झाडाच्या लीव्स पर्यंत, अदर पार्ट पर्यंत, बरोबर आहे की नाही? जर हा स्टेमच नसता तर रूट्स पासून ॲब्झॉर्ब झालेलं जाऊ शकलं असतं का? नाही. कारण की हे स्टेम काय आहे? एक पाथ आहे त्याच्यासाठी, कंडक्टिंग पाथ म्हणतो त्याला आपण. तर हे वाहून नेण्यासाठी बेटा काय आहे? कंडक्टिंग पाथ आहे स्टेम. याच्यामधून पूर्ण वॉटर आणि मिनरल्स पूर्ण कंडक्ट होतात, ट्रॅव्हल करतात. कुठपर्यंत? तर झाडाच्या एकूण एक पार्ट्स पर्यंत. समजलं का बेटा इथपर्यंत? 100% क्लिअर आहे? शाबाश. म्हणून त्याला म्हटलेलं आहे त्यांनी बघा, conduction of water and mineral. समजलं का बेटा कंडक्शन ऑफ वॉटर अँड मिनरलचा अर्थ? 100%. शाबाश. From the roots to the all part of the plant is called as the stem. म्हणजेच की एक तर स्ट्रॉंगेस्ट पार्ट आहे, दुसरं महत्वाचं म्हणजे कंडक्शन करतो कशा कशाचा? वॉटर अँड मिनरल्सचा. कुठून? रूट्स पासून स्टेम पर्यंत, बरोबर आहे की नाही? असा जो पार्ट आहे त्यालाच आपण काय म्हणतो? स्टेम म्हणतो. इथपर्यंत समजलं बेटा? शाबाश. काही डाऊट आहे? नेक्स्ट घ्यायचा. त्याच्यानंतर आहे बेटा रूट्स, सॉरी रूट झाला आहे ना. त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट बघा. इथपर्यंत काही डाऊट आहे का? समजलं सांगा पहिले मला. रॅडिकल म्हणजे समजलं, प्ल्युमेल म्हणजे समजलं, रूट्स म्हणजे समजलं, स्टेम म्हणजे समजलं आणि त्याचे डेफिनेशन सुद्धा झाले, बरोबर आहे की नाही? आता समोरचा भाग आहे बेटा आहे टाइप्स ऑफ रूट्स. काय आहे बेटा? Types of roots. इथपर्यंत काही डाऊट आहे का? नक्की समोरचं घ्यायचं बेटा. Types of root. Next काय आहे? Types of roots. आता रूट्सचे प्रकार कोणते कोणते आहे? आतापर्यंत आपण रूट्सचे प्रकार शब्द ऐकलाय का? आपल्याला फक्त माहिती होतं झाडाला रूट्स असतात, स्टेम असतात, फ्लावर असतो, आणि लिव्ज असतात, बरोबर आहे की नाही? रूट्स आहे हे माहित होतं, पण रूट्सचे प्रकार पण आहे, टाईप सुद्धा आहे, हे माहित होतं का आपल्याला? नाही. तर या वर्षीला आपल्याला रूट्सचे टाईप सुद्धा दिलेले आहे. There are two types of the roots. There are two types of the roots. बघा, there are two main types of the roots. पहिला आहे बेटा टॅप रूट. पहिला कोणता आहे? Tap root. दुसरा आहे फायब्रस रूट. कोणता आहे बेटा? Fibrous root. Tap root, fibrous root. Tap root, fibrous root. तो रूट्सचे किती प्रकार आहे? दोन प्रकार आहे. पहिला कोणता आहे? दुसरा कोणता आहे? दुसरा कोणता आहे? पहिला कोणता आहे? शाबाश. रॅडिकल म्हणजे जमिनीच्या आतमध्ये जाणारा का वर जाणारा? शाबाश. प्ल्युमेल म्हणजे वर का खाली? स्टेम कोणापासून तयार होते? प्ल्युमेल पासून. रूट कोणापासून तयार होते? रॅडिकल पासून. स्ट्रॉंगेस्ट पार्ट कोणाला म्हटलेला आहे? नक्की. कंडक्टिंग पाथ कोण देते? कंडक्टिंग पाथ कोण देते? स्टेम. बरं, कंडक्शन काय होते रूट्स पासून पार्ट्स ऑल पार्ट पर्यंत? शाबाश, बढिया. समजलं ना सगळ्यांना? शाबाश, गुड, व्हेरी गुड. आता बघा, पहिला आहे टॅप रूट, दुसरा आहे फायब्रस रूट. इथपर्यंत काही डाऊट आहे? आता जे डायकॉटिलिडॉनस प्लांट आहे त्याला टॅप रूट असतो. आता पहिले तुम्हाला डायकॉटिलिडॉनस आणि मोनोकॉटिलिडॉनस माहित असणे आवश्यक आहे. तर टॅप रूट जे आहे डायकॉटिलिडॉनस प्लांट्सला असते, ते काय आहे मी सांगतो, पहिले बघून घ्या. आणि मोनोकॉटिलिडॉनस जे आहे, जे फायब्रस रूट्स असतात, मोनोकॉटिलिडॉनस जे प्लांट आहे त्याला फायब्रस रूट असतात. आता डाय आणि मोनो याचा पहिले अर्थ समजून घ्या. तर जिथेही डाय शब्द आला, काय आला? डाय, म्हणजेच की होते दोन. किती होते बेटा? दोन. आणि मोनो आला, मोनो म्हणजेच की वन. मोनो म्हणजे काय होते? वन. मोनो म्हणजे काय होते बेटा? वन. जसं की बघा, मोनो म्हणजेच की वन, डाय म्हणजेच की टू, ट्राय म्हणजेच की थ्री, टेट्रा म्हणजेच की फोर, पेंटा म्हणजेच की फाईव्ह, हेक्झा म्हणजेच की सिक्स, हेक्झा नंतर सेप्टा, ओक्टा आणि चालू मग असं कंटिन्यू. तर आपल्याला हेक्झापर्यंत काम पडते बेटा, तर हे माहीत असलं पाहिजे. Mono, di, tri, tetra, penta आणि हेक्झा. ओके, तर मोनो शब्दाला म्हणजे कशाला बद्दल बोलत आहे? वन. आणि कॉटिलिडोनसचा अर्थ काय होते? तर मला सांगा, शेंगदाणे कोणी कोणी खाल्लेले आहे? चणे, चणे कोणी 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 खाल्लेले आहे? खाल्ले आहे की नाही? सोयाबीन, बरबटी, बरबटी खाल्ली आहे ना? मला सांगा, शेंगदाणा जे आहे आपला, ओके, त्याला दोन अशा भाग, असं दोन तुकडे करता येते का? समान ऑटोमॅटिकली होते की नाही? ते साल्ट काढलं तर दोन भाग दिसतात आपल्याला. खारमुरे खाताना असं असं केलं की दोन तुकडे होते की नाही? बरोबर आहे की नाही? म्हणजेच की जो सीड दोन समान भागामध्ये डिवाइड होऊन जातो, म्हणजेच की त्याला आतमधून दोन समान भागामध्ये डिवायडेशन असतो, त्या सीडला म्हणतात डायकॉटिलिडॉनस सीड. काय म्हणतात? डायकॉटिलिडॉनस सीड. समजा हा याला मी दोन भागातनी डिवाइड केला तर हे पहिला भाग आणि याला साईडला दुसरा, हे दुसरा भाग, बरोबर आहे की नाही? तर याला एका याला म्हणतात कॉटिलिडॉन. काय म्हणतात? कॉटिलिडॉन. काय म्हणतात बेटा? कॉटिलिडॉन. आणि किती कॉटिलिडॉन आहे बेटा? टू. दोन भागामध्ये होत आहे की नाही? दोन कॉटिलिडॉन आहे, म्हणजेच की तो सीड जे आहे कोणता आहे? डायकॉटिलिडॉनस सीड. आणि ते प्लांट कोणता आहे? डायकॉटिलिडॉनस प्लांट. सिंपल आहे की नाही? सिंपल आहे. म्हणजेच की टॅपरूट जे आहे कोणामध्ये असतो? डायकॉटिलिडॉनस मध्ये. टॅपरूट जे आहे डायकॉटिलिडॉनस मध्ये आणि मोनोकॉटिलिडॉनस मध्ये फायब्रस रूट. इथपर्यंत समजलं का? मोनोकॉटिलिडॉन, डायकॉटिलिडॉन हे दोन कन्सेप्ट समजले का? एवढं सांगा मला. 100% क्लिअर आहे? शाबाश. इथपर्यंत काही डाऊट नाही कोणाला? गुड, शाबाश. समोरचं बघायचं बेटा, समोरचं बघायचं.